नमस्कार, Ruchkar Rasoiमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत झटपट अशी Paneer Bhurji. तुम्हाला कधी भाजी करायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही ही Paneer Bhurji नक्की ट्राय करा. तर चला रेसिपी सुरू करूया. तर गॅसवरती मी कढई ठेवून घेतली, त्यात आता तेल घालूया. तेल व्यवस्थित गरम करून घेऊया. तेल व्यवस्थित आता गरम झालंय, त्यात मी कांदा, मिरची आणि कढीपत्ता घालते. आता हे आपण व्यवस्थित ब्राऊन होईपर्यंत परतून घेऊया. तर कधी कधी ऑफिसवर आल्यानंतर इतका कंटाळा येतो की भाजी काय करायची, आपल्या सगळ्याच गृहिणींचा प्रश्न असतो. तर आज म्हटलं Paneer Bhurji करूया. आता कांदा व्यवस्थित ब्राऊन झालाय, त्यात आता मी टोमॅटो घातलाय, तो पण आपण व्यवस्थित मऊ करून घेऊया. अगदी झटपट बनते. कांदा पण व्यवस्थित आणि टोमॅटो पण व्यवस्थित आपला मऊ झालाय. आता याच्यामध्ये आपण मसाले टाकूयात. तर अगदी बेसिक मसाले टाकते मी. हळद, गरम मसाला, लाल तिखट, धणा पावडर. तर ह्यांना पण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी मिरची पण टाकली होती, त्यामुळे मी तिखट मसाला खूप कमी घातला आहे. आता हे पण व्यवस्थित परतून झालंय. थोडंसं पाणी टाकते मी. आता याला आपण तेल सुटेपर्यंत परत एकदा व्यवस्थित परतून घेऊयात. बघा आता व्यवस्थित तेल पण सुटत आलंय. असं झालं ना म्हणजे आपला मसाला व्यवस्थित परतून झालेला आहे असं समजतं. तर याच्यामध्ये मी क्रश केलेलं पनीर घालते आहे. हे पण व्यवस्थित आपण ढवळून घेऊया. पनीर अगदी तो जो आपण मसाला बनवला होता त्याला व्यवस्थित कोट करून घेऊया, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता चवीनुसार आपण मीठ घालूया त्यात. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाले. आता आपण वरून कोथिंबीर भुरभुरवूया. कोथिंबीर घालून आपण एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. अशा पद्धतीने आपली Paneer Bhurji रेडी आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.